असो, कुठली असो, कोणालाही कुठल्याही प्रकारची एक्सक्यूज दिली जाणार नाही. या थोडं मागे या. सुटला सुटला या मैदानाचा सेमी फायनल 6 सुटला आणि 6 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होत आहे फायनलला पात्र? लढत लढत शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. पंच निकाल द्या. या हो, बाहेर नाही या. अमोल शेठ. सेमी फायनल 6चा निकाल. सुंदर अशी लढत झाली. लढत चालू असताना तर्क वितर्क झाले, परंतु शेवटच्या क्षणाला.